हाय फ्रेंड, आज आम्ही आलेलो आहे. पप्पा, हे काय आहे?
कानिफनाथ मंदिर आहे हे गोपगाव या ठिकाणी, saswad पासून 12 किलोमीटर एवढं लांब आहे. आणि वरती जाण्यासाठी इकडे डोंगरावरती मंदिर आहे स्थित, नवनाथ महाराजांचं, कानिफनाथ महाराजांचं समाधी स्थळ आहे.
आणि तुम्हाला वर एक डोंगर दिसत आहे, तिथेच आहे कानिफनाथांचं मंदिर. तुम्ही बघतच असतील.
दोन्ही हाताने कसं आहे रे चढण.
अय्यो, माझी
आपली तर गाडी बी चढ ना.
अरे हे काय सरळ येडच काय?
नीट पकड prapti, तू पकड, मी तुला गाडी व्यवस्थित नेणार.
नाही,
अरे तुम्हाला व्यवस्थित नेणार, तू फक्त पकड.
मला भीती वाटते.
पकड, तू मोबाईल पकड, काही टेन्शन घेऊ नको.
अरे मग मी पकड कुठे? गाडीचा आवाज येतोय ना, घडघड घडघड.
येऊ दे ना, तू पाय ठेव स्टँड वरती बस. बघा कसं चढण आहे. आता आपण आलेलो आहोत वरती. नीट दाखव, नीट नीट. वरती जाण्याचा मार्ग आहे तो जरा चढांवरती आहे आणि खूप सुंदर असा रोड सुद्धा बनवण्यात आलेला आहे. कानिफनाथ क्षेत्र आहे हे, सासवड गोपगाव या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळेल. गाड्या जाण्याचाही मार्ग या ठिकाणी उपलब्ध आहे.